सर आता नका येऊ, आता नको. श्रीमती अर्चना जनबंधू.
बरं, तुमच्याकडे कुठलं पद आहे?
प्रशासन अधिकारी, नगरपालिका शिक्षण मंडळ, मंगळवेढा.
बरं, आता आमच्याकडे एक तक्रार आलेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगानं हर घर संविधान हा उपक्रम साजरा करत असताना आपण लेखी आदेश काढलेले आहेत किंवा नाही त्याच्याबद्दल आम्हाला माहिती सांगा.
लेखी आदेश म्हणजे जे वरिष्ठांच्या सूचना आहेत त्या मी शाळांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत.
नाही, तसं नाही, तुम्ही व्हॉट्सअपच्या द्वारे पोहोचवले आहे का त्याच्यासाठी लेखी तुम्ही अशी सूचना काढली होती हे आम्ही विचारतो तुम्हाला.
हां, लेखी सूचना.
हां.
सर, संविधान जे आहे मी त्याच्याबाबत मी जे वरिष्ठांची जे सूचना आलेल्या होत्या त्या मी व्हॉट्सअपद्वारे फॉरवर्ड केलेल्या आहेत आणि मी मिटिंगसुद्धा घेतलेली होती 25 तारखेला.
हं, हं,
जे आमचे अनेक विषय होते त्यामध्ये हा विषयसुद्धा घेतला होता की संविधान दिन जो आहे हा आपल्या भारताचा खूप महत्त्वाचा विषय आहे.
हं, हं.
त्यामुळे ह्या अनुषंगाने आपल्याला तो कार्यक्रम राबवायचा आहे आणि त्या अनुषंगाने मी त्यांना सूचना दिलेल्या होत्या की आपल्याला काय काय कार्यक्रम राबवायचे आहेत.
बरं, तो बरं, मग त्याच्या संदर्भानं तुम्ही जे कार्यक्रम कुठले कुठले कार्यक्रम राबवले याच्या संदर्भात त्यांना विचारणा केली का?
हां, त्यांचे मॅसेजेस आलेले आहेत, फोटो आलेले आहेत आणि त्यांना जी लिंक पाठवली, त्यांना जी लिंक होती त्या लिंकवरती सुद्धा त्यांना रजिस्ट्रेशन करून ती माहिती अपलोड करायची होती. त्याबाबतचे पण मी त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
मग आज मला वाटतंय बऱ्याच दिवस झाले असं, आज जवळजवळ 29 तारीख आहे.
मीटिंग
मग आज 26 तारखेपासून 29 तारखेपर्यंत त्यांनी का पाठवलं नाही?
4-5 शाळेचे फोटो आलेले आहेत, तरी पण मी एकदा परत एकदा फॉलोअप घेऊन
माझ्या माहितीप्रमाणे 3 शाळांचे फोटो किंवा व्हिडिओ आलेले आहेत, मात्र बाकीच्या शाळांचे आलेले नाही. त्याच्यावर तुम्ही कुठल्या प्रकारची कारवाई करणार आहात?
मी त्यांना एक पत्र देते आणि त्या अनुषंगाने परत त्यांनी ते राबवावं त्या अनुषंगाने, कारण हा जो वर्ष आहे आपला अमृत महोत्सवी वर्ष आहे, तर आम्हाला वरिष्ठांचे आदेश आहेत की ते 1 वर्षापर्यंत ते कार्यक्रम राबवायचे आहेत आपल्याला.
अमृत महोत्सवी वर्ष असून सुद्धा आपल्याकडं थोडीशी संविधानाच्या संदर्भात थोडीशी भूमिका ही थोडीशी निगेटिव्ह दिसते, तर त्याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
निगेटिव्ह नाही सर, यामध्ये जे आमचे जे योजना आहेत वरिष्ठांचे कार्यालयाकडून शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्यामध्ये सगळा स्टाफ बिझी आहे, त्यामुळे याकडे पण त्यांनी तरी पण त्या अनुषंगाने त्यांनी राबवलेल्या आहेत, फक्त त्यांनी काहींनी मला फोटो पाठवलेले नाही आहेत.
तसं नाही, कसं आहे माहिती आहे, फोटो पाठवण्याचा याचा अर्थ तुमचं थोडंसं नियंत्रण कमी पडतं असं तुम्हाला वाटतंय का?
नियंत्रण नाही ना सर, नियंत्रण नाही सर. ॲक्च्युली माझ्याकडे दोन दोन चार्ज आहे, पंढरपूरचा पण चार्ज आहे, त्यामध्ये
नाही, तुमच्याकडे भरपूर काम आहे, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही, पण हा विषय तितकाच महत्त्वाचा आहे म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत.
हो हो तितकाच महत्त्वाचा आहे. तरी पण मी आता याच्या पुढे परत एकदा मी सगळ्या मुख्याध्यापकांशी मीटिंग घेऊन त्यामध्ये सुद्धा त्यांना पत्रव्यवहार करून मी परत एकदा त्यांना सूचना देते.
ठीक आहे. तर या होत्या जनबंधू मॅडम, आपण त्यांच्याशी बोललो आहे.
माझं नाव येताळा जालिंदर खरबडे.
बरं, तुम्ही कुठल्या प्रकारची तक्रार करण्यासाठी इथं आलेलं आहे?
घर घर संविधान सादर व्हावं व शाळेच्या विद्यार्थ्यांना जनजागृती व्हावी, शहरातून रॅली काढण्यात यावी, शाळेच्या विद्यार्थ्यांना संविधान हे संविधानाचं वाचन करण्यात यावं,
संविधानाचं महत्त्व सांगण्यात यावं.
संविधानाचं महत्त्व सांगण्यात यावं त्यांना, शाळेच्या विद्यार्थ्यांना, अशी मी तक्रार प्राथमिक मुलींची शाळा नंबर 1, मुलींची शाळा नंबर 1, मुलांची व मुलींची शाळा नंबर 1 या शाळेला मी संविधान दिन साजरा केल्यानंतर शाळेतील मुख्याध्यापक व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ह्याची दखल अजून घेतलेली नाही व शहरातून एकही रॅली काढल्याची नागरिकाला दिसत नाही.
मला याच्या प्रशासनाची उदासीन भूमिका असं तुम्हाला वाटतंय का?
आणि ज्या मुख्याध्यापकाने ही रॅलीच्या संदर्भात कोणत्याही प्रकारचे दखल घेतलेली नसल्यामुळे त्यांच्यावरती भारतीय राज्य घटनेच्या कलमान्वये कारवाई व्हावी व त्याची चौकशी व्हावी, ही माझी विनंती आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.